नमस्कार, नमस्कार सर.
नमस्कार.
सरांना ACL मध्ये प्रॉब्लेम आला होता. गुडघ्याच्या आतमध्ये एक लिगामेंट असतो, ACL ligament, त्यामध्ये प्रॉब्लेम आला होता. थोडासा गुडघ्यामध्ये फ्रॅक्चर पण होता, स्ट्रेस फ्रॅक्चर होतं आणि त्याच्यावरती आपण साधारणतः वर्षभरापूर्वी ट्रीटमेंट केली.
हो.
वर्ष होऊन गेलं ना?
हो, एक वर्ष.
तर सरांना काय काय त्रास होत होता, कसं कसं त्रास होत होता? तर सर्वप्रथम सर आपलं नाव?
माझं नाव रमेश बोरुडे. मी मुंबई पोलीस दलात काम करतो गेल्या 33 वर्षापासून.
हो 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 हो
आणि मला यूट्यूबमध्ये तुमचं नाव मिळालं, ते सर्च केलं डॉक्टर Tanveer Deshmukh म्हणून, त्याच्या येण्याबरोबर आपल्याला कॉल केला होता.
हो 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 हो. हो हो.
आणि मला ऑपरेशनची भीती वाटत होती.
हो हो.
आम्ही दोघं बाईकवरून चाललो होतो, बाईकवरून स्लिप झाल्यामुळे माझं लिगामेंट ACL ligament फाटलं.
हो हो.
तुमचं नाव भेटलं, तुम्हाला कॉन्टॅक्ट केला, मी राहुरीला इथे आलो प्रथम.
हो हो. हो हो.
थेरपी मला चांगल्या प्रकारे मिळाली आणि आपण सांगितल्याप्रमाणे 3 महिने मी कंटिन्यू गोळ्या औषधं घेतले आणि मला फरक जाणवला.
अच्छा.
आणि आज फायनलमध्ये तुम्ही मला चांगला रिझल्ट दिला की तुमचा पाय पूर्ण टक्के 100% बरोबर झालेला आहे. तर त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.
बरोबर. धन्यवाद, धन्यवाद सर. तर सरांना गुडघ्यामध्ये त्रास होत होता. ज्यावेळेस ते गाडी चालवत होते, सटकून पडले आणि त्रास चालू झाला, त्यावेळेस गुडघ्यामध्ये थोडंसं क्रॅक गेलं होतं आपल्याला.
हो. आणि मी गुडघ्या ACL लिगामेंटबाबत भरपूर ठिकाणी चौकशी केली, अहमदाबाद, पुणे, नागपूर, परत अमृतसर या ठिकाणी पण विचारलं, पण विना ऑपरेशन काही डॉक्टरचे मत भिन्न यायचे, तुम्हाला ऑपरेशन करणं गरजेचं आहे, ACL ligament बरोबर होत नाही, कारण ACL लिगामेंटमध्ये 4 प्रकार आहेत, ACL आहे, MCL आहे, PCL आहे.
हां. हो हो. हां. हो. हो हो. हो हो. हो.
पण मला तुम्ही सांगितलं की आपण विदाऊट ऑपरेशन तुमचे लिगामेंट बरं करणार, तर ते आज सक्सेस झालेलं आहे.
बरोबर.
मला खूप खूप आनंद झाला आहे.
सरांचा अभ्यास भरपूर आहे. <laughs> सगळे लिगामेंट पाठ झाले सरांचे, कुठले कुठले कसे कसे दुखतायत.
ते आमच्या इथे पण मी कल्याणला पण दाखवलं डॉक्टरांना, डॉक्टर शिंदे म्हणून, पण ते पण बोलले तुम्हाला ऑपरेशन करावं लागणार.
हो हो. हो हो.
सर मला ऑपरेशन नाही करायचं आहे, मी जॉब करतो आहे आणि मला परत लंगड्याची वेळ आली तर माझे ड्युटी करण्याचा प्रॉब्लेम होणार, तर मी हिंमत हारलो नाही.
करावं लागेल. हो हो. हो हो. हा, मग काय करू मी? बरोबर आहे. हो हो हो. हो हो हो.
म्हटलं नगर ते पुन्हा मी रोज येणार नाही, मी तुमच्याकडे 3 महिने उपचार घेतले, खरं पैसे गेले तर हरकत नाही, पण मला योग्य उपचार मिळाला आणि आपण माझा पाय चांगल्या प्रकारे केला तर भरपूर.
तुम्ही हो हो हो. हो हो हो. हो हो. बरोबर बरोबर. परमेश्वर कृपा आहे, सरांना बरं वाटतंय.
आणि माझ्या जेवढे जेवढे सानिध्यात लोक आहेत तेवढं मी तुमचं नाव सांगतो, यूट्यूबला पण तुमचे व्हिडिओ आम्ही बघतो आणि Tanveer Deshmukh सर्च करा, तुम्हाला उपचार भेटेल.
तिकडं जा म्हणून. हो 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 हो. धन्यवाद बरं का सर.
एक वेळेस अवश्य भेट द्या, तुम्हाला नाही उपचार आला तर जाऊ नका, पण डॉक्टर तन्वीर देशमुख पहा तुम्ही त्यांच्याकडे व्हिडिओ बघा, नोट करा.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर. एवढं पहा. <laughs>
बरेचसे वैरुद्योग पण त्यांचा पण रिझल्ट वगैरे मी बघतो, तर ते आपल्याला शतशः धन्यवाद देतच आहे.
हो हो हो. हो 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 हो. धन्यवाद, धन्यवाद.
माझ्या परिवाराकडून तुम्हाला पण धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा असतील.
तुम्हाला पण. Thank you sir, thank you.
पूर्ण आपल्या परिवाराला शुभेच्छा असतील. आणि ह्या पद्धतीने आपण पेशंटवरती चांगले ॲक्युपंक्चरचे उपचार केले आणि पेशंटला आज आनंद वाटतोय, बरं वाटतंय. त्या आनंदामध्ये भेटायला आले.
पण शक्यतो ACL ligament ही बरोबर कवर होत नाही, पण ते 100% बरे झाले.
मी म्हणालो मला एक हो, होत नाही, कव्हर होत नाही. हो, तर सर आनंदाने भेटायला आले. मी त्यांना रिक्वेस्ट केली, मला छोटासा अभिप्राय देता. हो हो म्हणाल, लगेच देतो म्हणे. या पद्धतीने आम्ही त्यांचा अभिप्राय घेतोय. तर खूप खूप धन्यवाद सर.
Thank you sir, thank you.
धन्यवाद.